36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथील जिल्हा परिषद शाळेत गट शिक्षणाधिकारी यांच्या आदेशानुसार विद्यार्थी पालक यांची क्रीडा स्पर्धा घेण्यात आली आहे. या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे शाळा प्रशासन, पालक यांच्यामध्ये समन्वय निर्माण व्हावा आणि याचा फायदा विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी होईल अशी शासनाची भूमिका आहे. या क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन चिंचोलीच्या सरपंच सौ कौशल्याताई राजेंद्र वाढेकर यांनी केलंय. तर या कार्यक्रमासाठी निमोनी वस्ती शालेय शिक्षण समितीचे उपाध्यक्ष श्री नितीन जंगले, दनकेवस्ती शालेय शिक्षण समिती अध्यक्ष श्री रामेश्वर पंडित, हनुमान वस्तीचे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष भगवान जंगले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली नकीब शालेय शिक्षण समिती अध्यक्ष मच्छिंद्र गुंजाळ, माजी सरपंच बालू जंगले, सर्व पालक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.